डालो अंदर. नमस्ते मंडळी, कसे आहात? बघा माझा मुलगा काय करतोय, चिकन बनवत आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणाचा मुलगा असा आहे का बघा. माझा मुलगा छान आहे, चांगला आहे, ऐकतो मम्मीचा. हॅलो बोल, हॅलो कर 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 कर. अभी अभी क्या कर रहा था? Bruce Lee, karate champion. काय रे, नमस्ते बोल.
नमस्ते, नमस्कार, नमस्कार.
हा, कसे आहात?
आप कैसे हो?
हाँ.
How are you?
How are you? त्याला थोडं ऐकण्या बोलण्याचा प्रॉब्लेम आहे हिंदीत. अरे बोल लवकर, काय बोल मम्मी. आ, जेवण बनवतो?
येतो.
जेवण बनवतोस?
जेवण बनतो.
काय बनवतोस?
चिकन.
चिकन बनवतोस?
हा.
अरे वा वा, काय दाखव.
Yes mom.
दाखव दाखव. ओ, छान बनवलंस रे चिकन. वा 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 वा, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. छान, असंच काम करायचं हा, मम्मीला मदत.
Yes mom.
हा, बस झाला आता, बस कर. धनिया मध्ये टाक.
मॉम.
नमस्ते मंडळी, कसे आहात? बघा माझा मुलगा चिकन बनवत आहे, या जेवायला. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि नेहमीप्रमाणे आई वडिलांची काळजी नक्कीच घ्या, स्वतःची काळजी घ्या, परिवारची काळजी घ्या. मी सतत बोलते, आई वडिलांची नक्कीच काळजी घ्या आणि नक्कीच काळजी घ्या. आणि हा बघा काय करतोय, कोथिंबीर धुवतोय. टाक मध्ये, मध्ये टाक. वाव, मस्त, छानच, व्हेरी गुड. बघा माझ्या मुलाने चिकन बनवलं आहे. तुमचा मुलगा असा आहे का? ऐकतो माझा मुलगा पण. कैसा बना है चिकन सोहेल?
मस्त लग रहा है चिकन.
वाव.
कांदा, मिर्ची, धनिया, हल्दी डाल के मस्त बनाने का, मस्त बना के
खाने का, खाते रहने का.
मस्त बॉडी बनेगा ना. अरे.
या जेवायला.
माझ्या माझ्या खानावर
मी बनवलंय.
मस्त.
मी बनवलंय. बोल, या जेवायला मंडळी. सोहेल, सोहेल, या जेवायला.
या जेवायला या.
या. हॅलो मंडळी, नमस्ते. कसे आहात? हे बघा, मी मेहंदी डिझाईन काढली आहे. कशी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आली का मला काढायला मेहंदी? हाय, हॅलो मंडळी, कसे आहात? बघा, मी मेहंदी काढली. कशी काढली नक्की कमेंट करून सांगा. मी काढली मेहंदी. आली का मला काढायला? Bye bye. Like, share, subscribe नक्की करा. हॅलो मंडळी, नमस्ते. कसे आहात? हे बघा, मी मेहंदी डिझाईन काढली आहे. कशी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.